आज दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर आपल्या रेठरा कारखाना परिसरमध्ये जे अलंकार मार्ट आणि अलंकार वस्त्र निकेतन हे दोन्हीही जे काही नवीन व्यवसाय त्या ठिकाणी आपण सगळेजण पाहतोय, ते खऱ्या अर्थानं गेल्या अनेक वर्षापासून आपल्या सेवेत ऑलरेडी आहेत. त्यांचंच हे एक नवीन भाग, एक रेनोव्हेटेड भाग आता पुढे येतोय आणि जे अतिशय चांगलं आणि या परिसरामध्ये मी असं कधीही मार्ट बघितलं नाही अशा पद्धतीचं मार्ट आज मला बघायला मिळालेलं आहे. खरं तर हे जे काय सुरुवात जी त्यांची झालेली आहे ही अतिशय कष्टातून झालेली आहे. दोन हजार स्क्वेअर फीटपासून सुरू करून आता जवळपास त्याच्या डबल म्हणजे एक साडेपाच हजार स्क्वेअर फीटचं नवीन बांधकाम असं एकत्रित साडेसात हजार स्क्वेअर फीटचं दालन त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या सेवेत येतं आहे. या परिसरामधल्या या पंचकृषीमध्ये निश्चितपणे याचा फायदा सर्वसामान्य लोकांना निश्चितपणे होईल. लोकांना आता आधीसारखं वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन साहित्य खरेदी करणं हे जरा अवघड जातं, त्यामुळे लोकांना ही जी सुविधा आहे ती एका ठिकाणी सगळ्या गोष्टी आपल्याला म्हणजे पार तुमचं घरातलं साहित्य, कपडे, लत्ता, म्हणजे कुठलाही सण आला की एका ठिकाणी तुम्ही आला की तुमचं सर्व कामं एक ठिकाणी होणार आहेत, अशा पद्धतीचं दालन आज अलंकारच्या माध्यमातून होतंय आणि त्याचा मनापासून मला आनंद आहे. हे जे काही दालन आहे हे येणाऱ्या काळामध्ये ह्याच्या शाखा व्हाव्यात ही अपेक्षा या निमित्तानं मी व्यक्त करतो आणि निश्चितपणे या सर्व मंडळींमध्ये ती क्षमता आहे की ते येणाऱ्या काळामध्ये या परिसरामध्ये ह्याच्या शाखा निर्माण करतील आणि येणाऱ्या ज्या काही शाखा निर्माण होतील त्यामध्ये आमचा शंभर टक्के त्यांना पाठिंबा असेल. हेच आशीर्वाद आणि शुभेच्छा या निमित्ताने मी त्यांना देऊ इच्छितो. धन्यवाद.
K M S news, स्पंदन मनांचे, नाते आपुलकीचे.